श्री स्वामी समर्थ. आज आपण कोणालाही पटकन बनवता येईल अशी साध्या सोप्या पद्धतीने खमंग, खुसखुशीत आणि क्रिस्पी अशी शेव बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप सारा लसूण घ्यायचा आहे. शेव बनवताना लसूण हा जास्त प्रमाणात घ्यायचा, त्यामुळे शेवला चव छान येते. इथं मी गावरान लसूण घेतलेला आहे. ह्या लसणाचा वासही जास्त येतो आणि चवही स्ट्रॉंग असते. लसूण नंतर आपण शेवमध्ये टाकण्यासाठी लाल मिरच्या घेऊ. इथं मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे सुक्या लाल मिरच्या नसतील तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा घेऊ शकता. आता आपण कोथिंबीर घेऊ. कोथिंबीरीमुळे आपली शेव जास्त मिरचट लागणार नाही. एक चमचा मीठ घेऊ. इथं मी मीठ अंदाजानुसारच घेतले आहे. नंतर परत एकदा आपण मीठ चेक करू आणि परत मीठ ॲड करू. एक चमचा जिरे घ्यायचे आहेत आपल्याला. भरपूर सारे जिरे घ्यायचे. जिरे झाले की आपण अर्धा चमचा हळद घेऊ. हे सगळं साहित्य आपण अंदाजानुसारच घेतलेलं आहे. आता आपण ह्याची बारीक पेस्ट करून घेऊ. मिरच्या आपल्याला बारीक वाटायच्या आहेत. जर मिरच्या ओबडधोबड वाटल्या तर त्याची शेव बरोबर होणार नाही, शेव लवकर पडणार नाही. त्यामुळे आपल्याला मिरचीची बारीक पेस्ट करायची आहे. आता ही मिरचीची पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. इथं आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये शेव बनवणार आहोत, त्यासाठी हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. हळद आणि मीठ आपण वाटणामध्येच घेतलं असल्यामुळे आता आपल्याला फक्त बेसन पीठ मिक्स करायचं आहे. बेसन पीठ आपल्याला थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे. एकदम जर जास्त बेसन पीठ घेतलं तर ते पीठ खूप जास्त पातळ होईल, त्यामुळं थोडं थोडं करूनच मिक्स करायचं आहे. बेसन पीठ मिक्स करताना सगळ्यात आधी आपण मिक्सरचं भांडं धुवून बेसन पिठामध्ये टाकू, म्हणजे भांड्याला चिकटलेली मिरची वाया जाणार नाही.
बेसन पिठाची आपल्याला एकही गाठ होऊ द्यायची नाही. बेसन पिठाची गाठी झाल्या तर ते शेवच्या सोऱ्यामधून पडणार नाहीत. त्यामुळे थोडे थोडे पाणी ॲड करून आपल्याला बेसन पीठ एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळही नाही असं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बनवायचं आहे. बेसन पीठ आपल्याला जास्त घट्ट ठेवायचं नाही. बेसन पीठ घट्ट झालं तर त्याची आपल्याला शेव पाडता येणार नाही, शेव पाडायलाही त्रास होईल आणि शेव लवकर तळणारही नाही, कडक अशी शेव होईल. बेसन पीठ थोडं जास्तच पातळ झाल्यामुळं मी अजून थोडं बेसन पीठ टाकून सगळं मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. अर्धा किलोचं बेसन पीठ आणि त्याचं प्रमाण हे अचूक दाखवलेलं आहे, त्यामुळं तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने शेव बनवा. जरासुद्धा चिकट होणार नाही, घट्ट होणार नाही, व्यवस्थित आणि परफेक्टच होईल. आता आपले बेसन पीठ शेवसाठी तयार झालेले आहे. आता आपण शेवच्या साच्याला आतमधून तेल लावून घेऊ. तेल आपल्याला व्यवस्थित आतपर्यंत लावून घ्यायचं आहे. दोनही बाजूंनी तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे.
चमच्याने आता आपण बेसन पीठ साच्यामध्ये ओतू. साचा आपल्याला पूर्ण भरायचा नाही, थोडा कमीच भरायचा आहे. साच्यामध्ये जर बेसन पीठ जास्त भरलं तर शेव पाडताना ते लगेचच बाहेर येईल, त्यामुळं थोडं कमीच भरायचं.
इथं मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण शेव पाडून घेऊ. जास्त कडक गरम तेलामध्ये आपल्याला शेव सोडायची नाही, नाहीतर शेव लवकर करपेल, क्रिस्पी होणार नाही, करपट लागेल आणि आतमधून कच्ची राहील. शेव आपल्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहे, म्हणजे शेव क्रिस्पी होईल. आता आपण आपली शेव मधून मधून हलवत राहू. शेव आपल्याला खरपूस रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायची आहे. शेव लो टू मीडियम फ्लेमवरच तळायची, म्हणजे छान क्रिस्पी होईल.
बाहेर हॉटेलमध्ये मिळणाऱ्या शेवभाजीला अशीच शेव वापरली जाते.
बनवायला अतिशय सोपी आणि जरासुद्धा तेलकट होणार नाही जर तुम्ही अशाच पद्धतीने शेव बनवली तर. आता आपली शेव वरती तरंगायला लागली आहे, तिच्या बुडबुड्या कमी झाल्या आहेत, तर आपण ती काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली शेव जरासुद्धा तेलकट झालेली नाही, हाताला जरासुद्धा तेल लागत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने शेव बनवून बघा.
अर्धा किलोचं एकदम परफेक्ट प्रमाण असल्यामुळं शेव बरोबर आणि एकदम परफेक्ट अशी झालेली आहे.